Kalyan station परिसरात फिरण्यासाठी आलेली ती घरी जाण्यासाठी निघाली होती. त्या नराधमाने तिला पाहिलं, तिला हेरलं आणि फूस लावून तो तिला ट्रेनने अकोल्याकडे घेऊन गेला. धावत्या ट्रेनच्या बाथरूममध्ये त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तिला स्टेशनवर सोडून तो पसार झाला. पोलिसांनी जेव्हा तपासाची चक्र फिरवली तेव्हा समोर आलेली माहिती धक्कादायक होती. तिच्यासोबत नेमकं काय घडलं, पोलीस तपासात नेमकं काय समोर आलं, आरोपीला पोलिसांनी कसं पकडलं, सगळं समजून घेऊ. डोंबिवलीत राहणारी सोळा वर्षाची तरुणी kalyan स्टेशन परिसरात फिरण्यासाठी आली होती. घरी जाण्यासाठी जेव्हा ती निघाली तेव्हा तिला सव्वीस वर्षाच्या गजानन सदाशिव चव्हाण या नराधमाने पाहिलं. तिला त्यानं रस्त्यात गाठलं. तिच्यासोबत तो गोड गोड बोलू लागला. तिच्याशी मैत्री त्याने केली आणि पुढे जे घडलं ते भीषण होतं. दोघेही अकोल्याला जाणाऱ्या मेल एक्सप्रेसमध्ये चढले. प्रवासादरम्यान या नराधमाने या अल्पवयीन तरुणीला गाडीच्या बाथरूममध्ये नेलं. कसारा ते अकोला रेल्वे स्थानकादरम्यान या मुलीवर त्याने बलात्कार केला. त्यानंतर तिला तो घरी घेऊन गेला. यावेळी गजाननच्या आईवडिलांनी ही मुलगी कोण आहे असं विचारताच माझी मैत्रीण आहे असं त्याने सांगितलं. मुलीला पुन्हा kalyanला सोडून ये असं आईवडिलांनी सांगताच हा नराधम तिला अकोला रेल्वे स्टेशनवर पुन्हा सोडून पसार झाला. अकोला रेल्वे स्टेशनवर पोलिसांनी पीडित तरुणीला पाहिलं. पोलीस तिच्याजवळ गेले. पीडित मुलीनं पोलिसांना घडलेली सगळी हकीकत सांगितली. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याची सुरुवात kalyan रेल्वे स्टेशनमधून झाली असल्याने अकोला रेल्वे पोलिसांनी गुन्ह्याचा तपास kalyan रेल्वे पोलिसांकडे वर्ग केला. तरुणीने पोलिसांना यावेळी आणखी एक धक्कादायक गोष्ट सांगितली. ती म्हणजे वर्षभरापूर्वी ती राहत असलेल्या परिसरात तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला होता. या प्रकरणी मनपाडा पोलीस स्टेशनमध्येही गुन्हा दाखल झाला होता. पोलीस या वर्षभरापूर्वी घडलेल्या प्रकरणातील आरोपींचाही शोध घेत आहेत. गजानन चव्हाण या आरोपीला पोलिसांनी अकोल्यातून ताब्यात घेतलं असून कसारा ते अकोला दरम्यान तिच्यावर अत्याचार झाल्याचं पोलिसांनी यावेळी सांगितलं.
दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी kalyan स्टेशन स्थानकातून एका अनोळखी मुलीला एका गजानन सदाशिवराव चव्हाण या आरोपींना तिला फूस लावून पळून नेलं होतं आणि कसारा ते अकोला दरम्यान त्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला होता. अशा स्वरूपाचा आम्ही गुन्हा नोंद केला होता. गुन्ह्याच्या तांत्रिक तपासामध्ये आरोपीला आम्ही त्याचं राहतं गाव शेखापूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथे ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
दरम्यान या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झालेत. पोलीस या घटनेचा पुढील तपास करतायत. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.